तुमच्या अंगावर येतील जरा.
जाऊ जाऊ ताई जाऊ.
सरपंच. हा बोल.
या ठिकाणी सर्व उपस्थित ऊस उत्पादक शेतकरी यांचं या ठिकाणी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना या गेटवर आपण सर्वजण उपस्थित राहिलो आहोत. तर सर्वप्रथम सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आज पूर्ण तालुक्याला माहित आहे की आज आपण या ठिकाणी कशासाठी जमलेलो आहोत. गेले अनेक दिवस जो एफ आर पीचा काही विषय होता तो सर्वश्रुत आहे, परंतु जो एफ आर पी एकतीसशे रुपये जो कारखान्याने या ठिकाणी जाहीर केला होता, परंतु जो जे एफ आर पी होता तर तो जो गॅप इकडे कारखान्याने एकतीसशे रुपये जाहीर केला, परंतु देवदत्तजी निकम साहेब यांनी सातत्यपूर्ण लढा देत कायम सा साखर आयुक्तालय असेल इतर संस्थांच्या मार्फत आपण त्यांनी मागणी केली की हा जो एकशे बहात्तर एकशे पंच्याहत्तर रुपये हा जो गॅप आहे तो वेळेवर त्या ठिकाणी मिळणं अपेक्षित होता. आणि खऱ्या अर्थानं देवदत्तजी निकम साहेब यांनी सातत्यपूर्ण त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि आज त्यांच्या आंदोलनाला खऱ्या अर्थानं यश मिळाले की भीमाशंकर कारखान्याने एक रकमी एफ आर पी देण्याचं जे जाहीर केलंय हे एकमेव देवदत्तजी निकम साहेब यांच्या सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि आंदोलनामुळे या गोष्टी शक्य झालेल्या आहे. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची एकजूट त्या ठिकाणी गरजेची आहे की जेव्हा जेव्हा अन्याय होतो त्या दिवशी त्यावेळी निकम साहेब त्या ठिकाणी सातत्यपूर्ण शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतात. तुमचा बिबट्याचा प्रश्न असो, कांद्याचा प्रश्न असो, कोणतेही प्रश्न असो, खऱ्या अर्थानं ह्या नेत्यांनी शेतकऱ्याला प्रत्येक वेळी वेळोवेळी न्याय देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो आणि आज जो एकजुटीचा विजय झालेला आहे सर्व शेतकऱ्यांचा आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो.
हम्म, अजून कोण बोलणार आहे? दोन दिवस
शेतकरी
कोण बोलणार आहे?
चला पटकन नाना या, चला, लय वेळ नाही चाललं पाहिजे. इथं कांदा लागवडी चालू आहे, माणसं बाऱ्यावर पाणी लावून इकडे आल्यात. नाना या.
आज या ठिकाणी आपण सगळेजण सर्व शेतकरी बांधव, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय या भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक देवदत्त निकम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आज खऱ्या अर्थानं आपल्या शेतकऱ्यांच्या एकजुटीचा हा विजय म्हणावा असं म्हटल्यासारखं निश्चितच आहे, कारण सरकारचा निर्णय आहे की शेतकऱ्यांना ऊसाच्या बाबतीमध्ये पहिलं बिल हे एफ आर पी प्रमाणे द्यावं, परंतु सगळेच कारखाने नेहमीच काही मोजके जर सोडले तर नेहमी असा गॅप ठेवून करतात. भीमाशंकरने त्या पद्धतीने केला होता एकशे बहात्तर त्र्याहत्तर रुपयाचा गॅप, आणि मला वाटतं देवदत्त साहेबांच्या प्रयत्नाला यश आलं आणि त्यांनी साखर आयुक्तांशी संपर्क साधून जो काही प्रयत्न केला आणि हे यश आलं. आणि हा जो आपल्या भीमाशंकर कारखान्याने निर्णय दिलेला आहे हा संपूर्ण महाराष्ट्राला, कदाचित इतर कारखान्यांना सुद्धा हा लागू होणार आहे, कारण आपलं अनुकरण इतर शेतकरी सुद्धा करणार आहे. आणि म्हणूनच हा पहिला प्रयत्न आपला या ठिकाणी यशस्वी झाल्यामुळं इतरांना सुद्धा ते मार्गदर्शक ठरणार आहे. साहेब नेहमीच अनेक प्रश्नावर आंदोलनं करीत असतात, शेतकऱ्याची बाजू मांडत असतात. आपण सगळेजण या ठिकाणी येऊन आज त्यांचा भव्य सत्कार करणार आहोत. आपण सुद्धा एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त करणार आहोत. असो साहेब, तुम्ही असेच काम करीत राहा, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी नेहमीच सातत्यानं राहू. गोरगरीब गरिबांना न्याय देण्याचं काम करत राहा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.